केंद्रीय मंत्री रक्षा खडसेच्या मुलीची छेड काढल्याची घटना जळगावच्या मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावातील संत मुक्ता यात्रेत घडली एका मंत्र्याची मुलगी जर सुरक्षित नसेल तर सर्वसामान्यांच्या मुलीचं काय असा संतप्त सवाल जालन्यातील महिलांनी उपस्थित केलाय तसेच राज्यातील महिलांची सुरक्षा वाऱ्यावर असून पोलिसांकडून याकडे सोयीस्कर दुर्लक्ष होताना दिसते याविषयी गृहविभाग काळजी करत नसून झोपा काढते की काय असा सवाल देखील जालन्यातील महिलांनी उपस्थित केला आहे मंत्री खडसे यांच्या मुलीची छेड प्रकरणातील आरोपींना अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी देखील जालन्याच्या महिलांनी केली राज्याचे पोलीस करतात तरी काय असा प्रश्न उपस्थित करीत राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घालावे अशी मागणी देखील यावेळी जालन्यातील महिलांनी केली मला सांगा की आता आहे राज्यामध्ये काय आलेली आहे राज्यामध्ये मेन गोष्ट सुरक्षा महिलांची नाहीच आहे आज सुरक्षावर असं बलात्कार होतात अत्याचार होऊ लागले तिथे नाही तिथे जळगावला तीच घटना झालेली आहे आणि कुठं पण बघितलं हेच चालू आहे पण पोलीस साक्ष लक्ष लग, द्यायला पाहिजेत ना कुठलेही लक्षणं दूर केलेले आहे कोणत्याही महिला सुरक्षित नाहीये आज आमच्या सारख्या सुरक्षा महिलांचं काय होणार आहे आम्ही पण काय आज सामाजिक महिला आहे कुठं कुठे प्रॉब्लेम होऊ शकतो आम्ही जातोय सगळ्यांना मदत करतोय महिला असो जेंट्स असो कुठून कुठून फोन येतो अशा एरियामधून फोन येतात की त्या एरियामध्ये कोणत्याही महिला जाऊ शकत नाही आम्ही तिथे जाऊन सगळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो पण हे असं काम पोलिसवाल्यांचं आहे त्यांनी काम करायला पाहिजेत ना अशी त्यांना पकडावं त्यांनी आणि त्यांना अशी सदा द्यावं की त्याला फाशीची सदा झाली पाहिजेत आज महिला आज सुरक्षित नाहीये कुठली पण यांनी लक्ष ना काळजी करतात का झोपा घेतात का हे यांना लक्ष द्यायला पाहिजेत ना महिलावर काय होतं काय नाही महिला सोबतच अत्याचार होत आहेत प्रत्येक गोष्टी मध्ये न्याय कुठे भेटत नाहीये आणि आतापर्यंत ते गुन्हेदार अटक झालेले नाहीये त्यांना एवढीच विनंती करते पोलीस मित्र मंडळांना की बाबा लवकरात लवकर त्यांना पकडा आणि फाशीची शिक्षा देण्यात यावं सरकार सरकार का सरकारने बिन लक्ष द्यायला पाहिजेत ना सरकार बी दुर्लक्ष करत आहे लक्ष द्यायचं त्यांचं पण काम आहे ना आज ते लक्ष देतील तरच महिला सुरक्षित राहतील महिला कुठलीही सुरक्षित नाहीये ना आणि सरकारना एवढीच विनंती करते लवकरात लवकर कि ते आरोपी आहेत त्यांना पकडा आणि फाशीची शिक्षा मिळाव त्यांना केंद्रीय मंत्री केंद्रीय मंत्रीची मुलगी होती आज तिच्या त्यांच्यासाठी एवढं हो त्यांच्यावर असं होतंय आमच्यावर तर कधी काही होऊ शकतं महिलांवर बाकीच्या बाकीच्या महिला गोर गरीब आला सगळ्या आज एवढ्या मोठ्या महिलांच्या मुलीवर असं होतंय आमच्या सारख्यांच काय होणार आहे ममता काही नाही मला सांगा की रक्षा करशील अजय खडके ताई यांच्या मुलीवरची छेडछाड व्हायला लागली मग डिपार्टमेंट करतं काय पोलीस वाले करते काय यांना लक्ष द्यायला पाहिजे ना कोणीच लक्ष देत नाही आज बस मध्ये बी झालं होतं आज एवढ्या मोठ्या ताईच्या मुलीवर पण झालं तर मग या गोरगरीबाच्या मुलींना करायचं काय मग यांच्यावर लक्ष द्यायला पाहिजे ना पोलिसवाल्यांना बी यांना बी ते लक्ष देत नाही काही नाहीये आज असं व्हायला नाही पाहिजे ना बस मध्ये होतं कुठं होतं आज तिला तर सुरक्षा असताना पण तसं झालं ना त्या मुलीसोबत असं नाही व्हायला पाहिजे ना मग मग पोलीस आले डिपार्टमेंट करत काय जर सग लक्ष देत नाही ना लेडीज वर सरकार कडून काय सरकार कडून रवींद्र पक्का त्याचं नाव देवेंद्र दे। फडणवीस त्या भैयाला सांगते मी त्यांची हे करते की यांना काहीतरी लक्ष द्यायला पाहिजे एवढं हे करायला पाहिजे गोरगरिबाच्या मुलीवर यांच्यावर लक्ष द्यायला पाहिजे जे आरोपी या यांना ताबडतोब अटक करायला पाहिजे जनाबाई शेळके मला सांगा की नेमकं

आमची मागणी आहे काय वाटतं तुम्हाला म्हणजे पोलीस लोकांनी बी थोडं लक्ष द्यावा संरक्षण करावं आज मुली कॉलेजला जात्या कॉलेजला बी काही घडतं इकडे लेडीज बी कुठं जाते लेडीज जा जा, ला कुठं म्हणून जावं लागत नाही पूर्णीकडे बाहेर फिरतात ना लेडीज असं नाही की लेडीज ला गरज नाही बाहेर जाण्याची लेडीज ला गरज आहे मुलीला बी गरज जा, आहे कॉलेजला कोणती मुलगी एकटी जाते कोणा एखाद्या मुलीच्या आईबाप दिवसभर कामाला जाते त्यांनी नाही थोडंफार लक्ष द्यायचं ना पोलीस लोकांनी भाऊनी बी म्हणते यांनी थोडे लक्ष द्यावा महिला काय तुम्हाला काय वाटते काय ना सुरक्षित नाही अ तर नाहीच ना महिला नाही नाही र सुरक्षित नाही म्हणूनच मग काही बोलणं दोन शब्द बोलले सुरक्षित शालिनीमुळे